ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भादोले येथे विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला दिले जीवदान. वनविभाग, निसर्गप्रेमी मित्रमंडळ व शेतकऱ्यांचे प्रयत्न. भादोले येथील कुशाजी मळा परिसरातील नानासो माने यांच्या विहिरीत कोल्हा पडला होता. त्या कोल्ह्याला वनविभागाचे पथक, निसर्गप्रेमी मित्रमंडळचे सदस्य व शेतकऱ्यांच्या अथक प्रयत्नाने जीवदान मिळाले.
भादोले येथील नानासो माने यांच्या मळ्यातील शेतात असलेल्या 40 ते 50 फूट खोल विहिरीत कोल्हा असल्याचं दिसून आलं. नानासो माने यांनी येथील स्थानिक शेतकरी यांच्या सहकार्याने सायंकाळच्या सुमारास त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहीर खोल असल्याकारणाने त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. नंतर त्यांनी निसर्गप्रेमी मित्रमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील यांना माहिती दिली. त्यांनी लगेच मित्रमंडळ व वन अधिकारी साताप्पा जाधव यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ वन्यजीव बचाव पथक पाठवून कोल्ह्याला बाहेर काढण्याची तयारी चालू केली. 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर कोल्ह्याला सुखरूप विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. त्या कोल्ह्यास कोणतीही इजा झाली नसल्याचं पाहून त्याच ठिकाणी त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आलं. या बचाव कार्यात वन्यजीव बचाव पथकातील अमोल चव्हाण, मतीन बागी, ओमकार काटकर माळी, आशुतोष सूर्यवंशी, निसर्गप्रेमी मित्र मंडळ वडगावचे डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शुभम करडे व प्रणव कांबळे तसेच स्थानिक शेतकऱ्यांनी सहभाग घेत कोल्ह्याला जीवनदान दिले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, भादोले.